Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर मी काय करा, नोटिफिकेशनचं जे बटन आहे ते दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याची माहिती तुम्हाला मिळेल, म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात पहिले बघायला मिळेल. तर चला तर सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या बातमीनुसार सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मूळ वेतनात 44.44% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी तेलंगणापासून हैदराबादपर्यंतच्या कर्मचाऱ्यांची आहे. कुठून? तेलंगणापासून ते हैदराबादपर्यंत कर्मचाऱ्यांनी ही मागणी केलेली आहे. आठवा वेतन आयोग कधी येणार? सूत्रांवर विश्वास ठेवला तर 2024च्या सार्वत्रिक निवडणुकानंतरच नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेवर कोणतीही चर्चा होईल, पण हे प्रकरण पुढे सरकत असल्याचे निश्चित आहे. सरकत असल्याचे म्हणजे उशीर होत आहे. मात्र कर्मचारी संघटना आणि अनेक संघटनांचे आंदोलनही पुढे सरकत आहे. देशव्यापी आंदोलनाची तयारी सुरू आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी थोडा संयम ठेवावा असे तज्ज्ञांचे मत आहे, कारण आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार अजून काही बोलणार नाही. वास्तविक त्याच्या नियोजनाला अजून वेळ आहे. आठव्या वेतन आयोगाचे सर्व मार्ग अद्याप बंद झालेले नाहीत. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर सरकार त्याची अंमलबजावणी करू शकते अशी चर्चा आहे. म्हणजे नवीन वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. केंद्रीय अर्थ राज्यमंत्र्यांनीही संसदेत त्याचा उल्लेख केला आहे, परंतु वेतन आयोग स्थापन करण्याची वेळ आली नसल्याचे सरकारी विभागातील सूत्रांचे म्हणणे आहे. त्याची अंतिम मुदत 2024मध्ये सुरू होईल. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकानंतर नवीन सरकार स्थापन झाल्यावर याबाबत निर्णय घेतला जाईल. महागाई भत्त्यासह पगारातील वाढ सुरूच राहणार आहे, परंतु पगारात सुधारणा आठव्या वेतन आयोगाच्या वेळीच होईल. 2024मध्ये आठव्या वेतन आयोगातील वाढ खूप मोठी असू शकते. नमस्कार.